अ मिस्टर, कधी बाई बघितली नाही का?
नाही बघितली ना, पण तुमच्यासारखी नाही. तुमच्यासारखी नाही बघितली.
मी काय म्हटलं, चेंडू आहे का घरात?
हा.
चेंडू?
होय होय. चेंडू
नाही, माझा मुलगा चेंडू.
म्हणजे चंदू तुमचा मुलगा?
ऍक्च्युली मी त्याची मावशी आहे ना, चेंडूची मावशी आहे मी.
मावशी?
या.
मावशी आहात तुम्ही?
हा.
चंदूची मावशी?
मावशी.
हो. पण आपलं नाव?
शाकिरा. शाकिरा.
हा हा, शाकिरा. शाकिरा.
या.
हो हो.
माझा मुलगा कुठे आहे चेंडू?
तो चंदू ना, चंदू बाहेर गेलाय. नाही, येईल येईल तो, एवढ्यातच येईल.
ऍक्च्युली मला पाणी द्याल का? मला बसायचं आहे ना.
बसायचं आहे, पाणी पाहिजे?
पाणी पाहिजे ना.
पाणी पिता?
हा.
हो हो, देतो.
<laughs> मी बसू?
वॉटर. हो, बसा इथे.
खूप दमली आहे ना.
हो, बसा बसा. हाय हाय. चला चंद्या, अबे गेलास ते गेलास, चला फायदा करून गेलास बे. का दिसते बे तुझी मावशी बे, मच्छा बहीण का दिसते बे.
ऍक्च्युली त्याचं काय आहे ना, मी खूप दमलेली आहे ना.
हो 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 हो, मी आणतो तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो.
हा, माझी झोपायची व्यवस्था करा ना.
झोपायची?
हा.
झोपायची व्यवस्था?
या.
नाही, पाणी पितो म्हणले की नाही?
हा, पाणी द्या ना.
पाणी पिता का? तुम्हाला पाणी पाहिजे?
बरं, असू द्या ना, असू द्या.
हा,
आधी झोपायची व्यवस्था करा, मी खूप दमली आहे ना म्हणून.
झोपायची व्यवस्था. हा हा, जमले आहात का?
हा,
बाई, मी एक विचारू का?
विचारा ना, विचारा.
हा, तुमचं लग्न झालं का?
नाही ना,
हाय हाय. अबे मग मस्त जमला, फारच जमला बे. लग्न नाही झाला म्हणते.
मी अजून कुवारीच आहे.
हा, कुवारीच आहात का? हो का, कुवारीच आहात तुम्ही?
या.
हाय हाय. हा आऊच काय आहे?
हा बाई लोकांचा शब्द आहे ना.
शब्द एकदा हात लावू का?
इश.
आयुष्य काय आहे?
बाई लोकांचा शब्द आहे ना.
बाई लोकांचा शब्द आहे?
या.
बाई लोकांना बरेच शब्द असतात मग. हो, हो. वा, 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 वा. फारच छान, फारच छान. तर आराम करतो म्हणता?
या.
आराम करतो म्हणता? नाही, पण मी काय म्हणतो, म्हणजे आता चंदू इथे राहतो, तर मग चंदूला भेटायला तुम्ही याच्या आधी कधी आलात नाही?
हा. त्याचं काय आहे ना, मी अमेरिकेत असते ना. अमेरिकेत. हा, अमेरिकेत असते.
मग अमेरिकेमध्ये काय करता?
अमेरिकेमध्ये मी रॅप करते, रॅप.
अमेरिकेत रॅप करता? कसा कसा करता तर?
म्युझिक लावून रॅप करते.
हा? म्युझिक लावू लावू रॅप करता? धक्क चक्कड, धक्क चक्कड, धक्क. म्हणजे म्युझिक लावू लावू?
हा, त्याला म्युझिकल रॅप म्हणतात. हा.
कोणता रॅप?
Musical rap.
हो का?
हा.
तो कसा कसा करता?
इथं कुठं करून दाखवणार? कसं करून दाखवणार?
हो.
त्याच्यासाठी म्युझिक सिस्टम वगैरे लागते ना.
म्युझिक सिस्टम लागते? हा? हा, बरं, मी काय म्हणतो, ते नाही, किती वेळा म्हणतो करता?
त्याचं काय आहे, माझा धंदाच आहे ना तो.
हा. म्हणजे रेप करणे तुमचा धंदाच आहे? अरे वा.
त्याचं काय आहे, इथे म्युझिक सिस्टम नसल्यामुळे मला इथं करता येणार नाही ना. म्हणजे त्याचं काय आहे, म्युझिक सिस्टम लागलं रे लागलं की मी धिन धा तिन ना धिन ना अशा प्रकारे रॅप करणार.
हा. अच्छा, म्हणजे तुम्ही त्या गाण्याबद्दल बोलत होत्या?
हा, म्युझिकल रॅप, म्युझिकल रॅप ना.
मला भलता समजलो बे. म्युझिकल म्हणजे गाणं लाव लाव करता?
बरं, मला काय म्हणायचंय, मला आता खूप दमल्यासारखं लागतंय.
हो, हो. हो.
मला झोपायचं आहे, माझी व्यवस्था करा ना.
हो, हो, तुमची व्यवस्था.
माझी व्यवस्था करा ना.
हो, हो. हो. तुमची व्यवस्था.
माझी रूम कुठे आहे?
हो, हो, हे चंदूची रूम.
चंदूची चंदू आला की त्याला सांगा, त्याची मावशी आली आहे म्हणा.
हो, हो, हो. हो, हो. हो, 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 सांगतो.
हा, असं म्हणायचं.
हो. अरे वा, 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 चंद्या, वा बे. साला गेलास तर गेलास, फायदाच करून गेलास. नाही चंद्या, आता तुला दिलेले पैसे तुझ्या मावशीकडून वसूल करतो. एक काम करतो, भीतीले नाही का छिद्रच पाडून टाकतो आणि त्याच्यामधूनच घुसतो ना, बस घुसलो रे घुसलो, पुरे पैसे वसूलच करून टाकतो. पण साला एवढा करासाठी, एवढा करासाठी डेअरिंग लागते. आणि डेअरिंगसाठी थोडीशी घेतलाच पाहिजे रे.
इच्छा वापर केला म्हणजे डेअरिंग येते. डेअरिंग आली रे आली का पुरे पैसे वसूल होते. आता हा काय एक आला. हट साला, आता कसं करायचा? हा काय आला असं?
राम राम बाबूराव भाऊ.
राम राम सुदाम शेठ.
तू काही म्हण भाऊ, पण सेठ नको म्हण.
काहून, का झाला का?
काचा सेठ हो का मी?
हा?
काचा सेठ हो?
नाही, का झाला?
10 रुपये पेवाची अवकात नाही राहिली माणसाची. म्हणून मी इथं चंदूकडे आलो. 6 महिने झालं.
हा?
50 रुपये नाही दिला माझे.
50 रुपये?
हा.
त्या साल्यानं मध्ये बरबाद करून टाकलं म्हणजे पुराचा पुरा सत्यानाश करून टाकला सर.
मग आता कराचा कसा?
अबे, तुला एक आयडिया सांगतो तुला सांगतो सुदाम शेठ.
हा. हा.
त्या चंद्याची मावशी आली आहे.
संध्याची मावशी आली आहे.
का का दिसते का? का सांगू तुले, चंद्याची मावशी आली आहे.
हा.
तिच्याकडून नाही का पैसे वसूल करून टाकू.
पण आता खंडवाचा कसा?
हो, तर तू ते सांगत ना, तिच्याकडून खडवून टाकू.
हा.
एक काम करू, डेअरिंगचे औषध आहे माझ्याकडे, पिऊन टाकू.
हा. हा.
बस आतमध्ये घुसू, धिन तात्ता धिन तात्ता करून टाकू, तुझे पैसे वसूल होऊन जाते.
हा. ए बाबूराव भाऊ, आपण दोघे भाऊ, मग मले काहून कमी का?
हा. हो. काहून कमी तर टाकणं का पाणी? तू हट.
बाबा आली मावशी.
काय घेताय?
काय म्हणते? दारू.
हे कोण आहेत हे?
हा?
हे?
सुदाम सेठ.
हो, सुदाम शेठ.
हा.
मी चेंडूची मावशी.
चेंडूची मावशी चंद्रा दिसत आहे.
या. हे काय घेताय तुम्ही?
दारू, डेअरिंगची औषध.
हो. मी पण ग्लास आणते एक, मला पण द्या.
आ? अबे,
हे बेवडी आहे का काय? एक ग्लास आणतो म्हणते ना.
अरे पण मी का म्हणतो, तो म्हणते ना का बेवडी आहे?
हा. हे बेवडी आहे बघ. टाक मला टाक, थोडीशी टाक.
तू जास्ती पिऊ नको आणि गडबड करू नको.
हा, नाही.
आता आवाज दे. आवाज देऊ? चंदुकी मावशी.
मला पण द्या ना.
तुम्ही पण पेता?
हो, मी रोजच पिते.
रोजच पिता?
आमच्या अमेरिकेमध्ये मी रोजच पिते.
रोजच पिते? मग आम्ही पण दारू देते.
वाव. ही कोणती दारू आहे इथली?
हं?
ही इथली कुठली दारू आहे?
घरच्या मोहाची मी कोणाला नाही देवाची. आता ते इंग्लिश सारखी दिसली पाहिजे म्हणून हिच्यामध्ये कलर टाकलो.
खूप सुंदर. वा, हा हा हा, एकदम नशा आल्यासारखं वाटतंय. हा हा हा.